आणि आमदार सुहास भैय्यांनी केला एसटीतून प्रवास. विटा आगाराच्या नवीन 5 एसटी बसेसचं लोकार्पण. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एसटी महामंडळानं प्रवाशांना खाजगी वाहतुकीपेक्षा अधिक दर्जेदार सुविधा द्याव्यात. विटा आगार व आटपाडी आगारासाठी लवकरच आणखी नवीन एसटी बसेस उपलब्ध होतील, असं प्रतिपादन आमदार सुहास बाबर यांनी केलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून विटा आगारासाठी प्राप्त झालेल्या नवीन 5 एसटी बसेसचं लोकार्पण आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते बस स्थानकात झाले. त्यावेळी ते बोलत होते. या नवीन बसेसचं आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते पूजन करून प्रवाशांच्या सेवेत दाखल करण्यात आलेले आहेत. यावेळी राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक सुनील भोकरे, आगार प्रमुख उदय पवार, स्थानक प्रमुख रोहित गुरव, माजी सभापती दादासाहेब माने, नगरसेवक अमर शितोळे, कन्हैया पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, एसटी बस ही ग्रामीण भागाची जीवनवाहिनी आहे. पूर्वीच्या काळात गावात एसटी बस येणं ही मानाची गोष्ट समजली जात होती. आज आधुनिकीकरणामुळे वाहतूक व्यवस्थेमध्ये मोठे बदल झाले. खाजगी वाहतुकीच्या बरोबरीनं सेवा देण्यासाठी एसटी महामंडळाच्या ताफ्यात अनेक आधुनिक बस दाखल झाल्या असून याद्वारे महामंडळाने प्रवाशांना अधिक दर्जेदार सेवा देत प्रवाशांना एसटीकडे आकर्षित करून घेतलं पाहिजे. ब्युरो रिपोर्ट, पवन कांबळे, विटा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.